I News.
बागलाणच्या भूमीला संत परंपरा आणि क्रांतिकारकांच्या दूरदृष्टीमुळे आगळे वेगळे वैभव प्राप्त झाले आहे. या भूमीतील धुरीणांनी कृषी, शिक्षण, आरोग्य, सांस्कृतिक, क्रीडा व पत्रकार क्षेत्रात नैतिक मूल्य जोपासून नावलौकिक मिळवला आहे. मराठा विद्याप्रसारक संस्थेचे चिटणीस दिलीप दळवी वारकरी संप्रदायातले असून पांडुरंगाचे ते निस्सीम भक्त आहेत. साधी राहणीमान, कपाळी टिळा आणि मितभाषीय व्यक्तिमत्वाने कृषी व शिक्षण क्षेत्रात प्रगतीची कास धरली असल्यामुळेच त्यांना baglan गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले, असे गौरवोद्गार मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांनी काढलेत. satana येथील कर्मवीर आबासाहेब तथा नाम सोनवणे कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयाच्या प्रांगणात संस्थेचे चिटणीस दिलीप दळवी यांच्यासह बागलाणचे आमदार दिलीप बोरसे व नुकताच पत्रकारितेतील जीवनगौरव पुरस्कार प्राप्त ज्येष्ठ पत्रकार विश्वासमामा चंद्रात्रे, अंबादास देवरे, देवेंद्र वाघ, सुनील येवला यांच्या सत्कार समारंभाप्रसंगी ॲडव्होकेट नितीन ठाकरे बोलत होते. समारंभाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे सभापती बाळासाहेब क्षीरसागर होते. सत्कार मूर्तींना विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती, सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी उपस्थितांना संबोधित करताना ॲडव्होकेट नितीन ठाकरे म्हणालेत, जीवन एक संघर्ष असून प्रत्येक क्षेत्रात संघर्ष असतोच. संघर्षातूनच फलप्राप्ती, यशप्राप्ती, सुखप्राप्ती लाभत असते. संस्थेवर एकशे पस्तीस कोटींचे कर्ज होते, त्यापैकी शंभर कोटी कर्ज फेडले. राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय संस्थांबरोबर विद्यार्थ्यांच्या फायद्याचे काही करार केलेत. हल्लीच्या शिक्षक व प्राध्यापकांनी नवनवीन ज्ञान आत्मसात करून ते विद्यार्थ्यांना वाटले पाहिजे, नवनवीन संशोधन केले पाहिजे, वाचन वाढवले पाहिजे आदी महत्त्वपूर्ण बाबी यावेळी विस्तृतपणे ठाकरे यांनी मांडल्यात. सत्काराला उत्तर देताना संस्थेचे चिटणीस दिलीप दळवी म्हणालेत, कृषी व शिक्षण क्षेत्रात आपण भरीव कार्य करू इच्छितोय. संस्थेच्या कर्मवीरांनी आपले आयुष्य संस्थेसाठी वेचले आहेत. त्यातील कणभर भाग होण्याचा माझा मानस आहे. त्यासाठी मिळत असलेले कुटुंबाचे व संस्थेच्या पदाधिकारी व सभासदांचे प्रेम व मार्गदर्शन निश्चित कामी येईल, असा आशावाद दळवी यांनी व्यक्त केला. महाविद्यालयात शिकणाऱ्या अनुसूचित जाती जमाती व सर्वसाधारण प्रवर्गातील विद्यार्थ्यांना हिंदुस्तान लिव्हर कंपनीकडून दरवर्षी शिक्षणासाठी स्कॉलरशिप दिली जाते. त्याच धर्तीवर baglan तालुक्यातील विविध शाळांमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी स्कॉलरशिप मिळवून देण्यासाठी विशेष प्रयत्न करू, अशी ग्वाही आमदार दिलीप बोरसे यांनी दिली. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर विजय मेधने यांनी केले.
यावेळी संस्थेचे संचालक ॲडव्होकेट आर के बच्छाव, पत्रकार शशिकांत कापडणीस यांची भाषणे झालीत. कार्यक्रमास संस्थेचे उपाध्यक्ष विश्वास मोरे, संचालक रवींद्र देवरे, विजू पगार, ॲडव्होकेट संदीप गुळवे, अमित बोरसे, प्रवीण नाना जाधव, डॉक्टर प्रसाद सोनवणे, शालनताई सोनवणे, सेवक संचालक सी डी शिंदे, शिक्षणाधिकारी Ajit More, V D Jadhav, K S Shinde, उपप्राचार्या सुनीता शेवाळे, doctor Kamble, प्राध्यापक बी के निकम, अरुण सोनवणे, ॲडव्होकेट पंडितराव भदाणे, प्रल्हाद सोनवणे, भिकानाना सोनवणे, satana मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेच्या chairman Kalpana Yeola, vice chairman Chandrakant Sonawane यांच्यासह महाविद्यालयाचे उपप्राचार्य, विभाग प्रमुख, वरिष्ठ व कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राध्यापक व स्थानिक शालेय समितीचे पदाधिकारी, सदस्य, विद्यार्थी व विद्यार्थिनी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उपप्राचार्य डॉक्टर नरेंद्र निकम यांनी केले. मानपत्र वाचन प्राध्यापक राहुल सोनवणे यांनी केले व प्राध्यापक प्रफुल्ल ठाकरे यांनी आभार मानले.
गेल्या वर्षीच या कॉलेजचं जे काही नॅक कमिटीच्या माध्यमातून जे सर्वेक्षण करण्यात आलं आणि त्या माध्यमातून या महाविद्यालयाला एक ग्रेड ही सलग तिसऱ्यांदा मिळालेली आहे. आणि खऱ्या अर्थाने मराठा विद्याप्रसार संस्थेमधलं हे कॉलेज जे आहे हे अतिशय महत्त्वाचं कॉलेज आहे. म्हणजे उच्च शिक्षणाची सुरुवातच संस्थेने satana इथून केलेली आहे. सगळ्यात पहिलं आपलं महाविद्यालय हे satana इथून त्याची सुरुवात झाली आणि त्यानंतर नाशिकचं के टी एच एम college याची स्थापना झालेली आहे. अशा दृष्टीने हे महाविद्यालय आपल्या संस्थेच्या दृष्टीने फारच महत्त्वाचं आहे आणि या परिसरातील सर्व लोकांची शैक्षणिक गरज ओळखून त्या काळामध्ये त्यावेळच्या सर्व समी समाज धोरणांनी या महाविद्यालयाची स्थापना केली आणि या महाविद्यालयामधून पास आऊट झालेले विद्यार्थी अनेक मोठमोठ्या क्षेत्रांमध्ये चांगल्या पद्धतीने त्यांनी नाव कमावलेलं आहे. काही जण विद्यापीठाचे कुलगुरूसुद्धा झालेले आहेत. त्याचबरोबर वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये व्यवसाय चांगल्या पद्धतीने करतायत. असे देशातच नाही तर परदेशामध्ये सुद्धा या माजी विद्यार्थ्यांनी आपलं नावलौकिक वाढवलेलं आहे. तर या महाविद्यालयाचे जे ऋण आहे ते आपल्या सगळ्यांवरतीच मोठ्या प्रमाणामध्ये आहे. या ठिकाणी आपण पत्रकारांचा जो गौरव केलेला आहे, तर पत्रकार हे नेहमीच संस्थेला वेळोवेळी मदत करत असतात. बऱ्याच वेळा काही ठिक काही वेळेस गावातल्या काही जे काही गट तट असतात त्याच्यातनं त्या शाळेला किंवा त्या महाविद्यालयाला अनेक अडचणींना सामोरं जावं लागतं. उलट्या सुलट्या बातम्या पेपरमध्ये छापून येतात आणि मग लोकांमध्ये भ्रम निर्माण होतो. परंतु आपले सर्व पत्रकार त्यांचं मी कौतुक करेन की सर्वांचंच नेहमी सहकार्य, पूर्ण जिल्ह्यातल्या पत्रकारांचं सहकार्य हे आपल्या संस्थेला नेहमीच असतं. कारण संस्थेचा मूळ उद्देश जो आहे बहुजन हिताय बहुजन सुखाय, कुठल्या प्रकारचे <clears throat> नफेखोरी हे या संस्थेचा उद्देश नाही आहे. तर सर्वसामान्य लोकांना, आदिवासी, हरिजन, गरीब या सगळ्या विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी शिक्षण देत असतो. संस्थेचं आपलं नाव जरी मराठा विद्याप्रसारक असेल तरी आज संस्थेमध्ये शिक्षण घेणारे विद्यार्थ्यांचं जर प्रमाण बघितलं तर सत्तर टक्के विद्यार्थी हे मराठेतर असे विद्यार्थी आहेत. त्याच्यामध्ये आदिवासी, हरिजन, गिरिजन सगळेच वेगवेगळ्या जाती जमातीचे लोक या संस्थेमध्ये शिक्षण घेत आहेत. आणि ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांचं धोरण होतं की कुठल्या प्रकारचा जातीभेद न करता सगळ्यांना समान संधी, त्याच्या त्याच्या कार्यक्षमतेनुसार त्याला काम, हे महाराजांचं तत्त्व या संस्थेच्या माध्यमातून आजही पाळलं जातं आहे. या ठिकाणी मग आम्ही जो काही एका ट्रेनिंग प्रोग्रामचं सुद्धा उद्घाटन केलेलं आहे. रिलायन्स फाउंडेशन आणि मराठा विद्याप्रसारक या दोन्ही संस्थांच्या सामंजस्य कराराच्या नुसार आपण विद्यार्थ्यांचं एक दिवसीय प्रशिक्षण शिबिर आयोजित केलेलं आहे. याचा उद्देश हाच आहे की विद्यार्थी हे चांगले तयार झाले पाहिजे, त्यांच्यामध्ये व्यक्तिमत्वाचा विकास झाला पाहिजे, सभाधीटपणा आला पाहिजे, स्पर्धा परीक्षांना त्यांना सामोर सामोरं जाण्याची शक्ती मिळाली पाहिजे, असे विचार ठेवून आपण अशा प्रकारच्या ट्रेनिंग प्रोग्राम्सचं आयोजन करत असतो. याच्या व्यतिरिक्त क्रीडा स्पर्धांचं आयोजन आपण मोठ्या प्रमाणामध्ये करतो. आत्ताच गेल्या चार पाच दिवसापूर्वीच मविप्र नाशिक मविप्र मॅरेथॉन दोन हजार पंचवीस हिचंही आपण आयोजन केलेलं होतं. त्याच्यामध्ये आठ लाख पन्नास हजार रुपयाची बक्षीस आपण विद्यार्थ्यांना आणि नागरिकांना वाटली. तर हा उपक्रमसुद्धा विद्यार्थ्यांमध्ये एक चांगल्या पद्धतीने आरोग्यविषयक एक संदेश द्यावा हा त्याचा उद्देश होता. त्यानिमित्तानं जे काही तीन किलोमीटरचा जो फन रन आपण ठेवलेला होता त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांनी आपल्या हातामध्ये वेगवेगळ्या विषयाच्या घोषणांचे प प फलक हे जा ठेवलेले होते. त्यामध्ये मग अंधश्रद्धा निर्मूलन असेल, मुल मुलगी वाचवा, मुलगी वाढवा, मुलींना शिकवा अशा प्रकारचे संदेश त्या रनमध्ये त्या ठिकाणी विद्यार्थ्यांनी केलेले होते. म्हणजे एक सामाजिक जागृतीचं कामसुद्धा संस्थेच्या माध्यमातून वेळोवेळी हे नेहमी केलं जातं. आपल्या संस्थेच्या माजी विद्यार्थ्यांच्या मदतीने, त्याचबरोबर जे दानशूर आहे त्यांच्या मदतीने आपण अनेक उपक्रम राबवतो आहे. आता मला इतक्यातच भाऊसांनी सांगितलं की आपल्या आमदार साहेबांच्या मदतीने लखमापूरच्या शाळेच्या कंपाऊंडचा करता आमदार साहेबांनी पंचवीस लाख रुपयाचा निधी उपलब्ध करून दिलेला आहे. भाऊसाहेबांना म्हटलं सगळं लखमापूरला नका घेऊ, इकडे baglan तालुक्यात सगळीकडे बघा. तर त्यांनी आश्वासन दिलं की आमदार साहेबांच्या मागे लागून कमीत कमी एक ते दीड कोटी रुपये निधी आपण त्या ठिकाणी नक्की मिळू. आता आमदार साहेबांना संस्थेने चांगली मदत केलेली आहे, सगळ्या लोकांनी मदत केलेली आहे, त्यामुळे आता आमदार साहेबही आमच्याकडे चांगलं लक्ष देतील. सत्काराला बोलवायचा उद्देश नेहमी असाच असतो. आता मला अनुभव आहे ना, इतका आग्रह असतो, चला नाही चहा प्यायला घरी यायलाच लागेल, यायलाच लागेल. मग एक शाल आणि एक फुल दिलं जातं आणि लगेच नोकरीचा अर्ज लगेच हातात दिला जातो. सत्कार असा नसतो, त्याच्यात काहीतरी उद्देशच असतो. आज आमदार साहेबांचा सत्कार अर्थात आम्ही त्याच्यासाठी नाही करतोय, पण ते अध्यारूत असतं काही गोष्टी की लोकप्रतिनिधीने लोकांची कामे करावी अशी जी अपेक्षा असते आणि ते असणं चुकीचंही नसतं. तर आपल्या तालुक्यामध्ये ज्या काही शाळा आहेत त्या शाळांमध्ये प्रसाधनगृहाचं काम असेल, कुठं कंपाऊंडचं काम असेल किंवा क्रीडांगणाच्या दुरुस्तीचं काम असेल किंवा इतरही काही काम असेल, ते आपल्या माध्यमातून रस्त्याचं काही काम असेल शाळेला जाणाऱ्या, या सगळ्या बाबतीमध्ये आपल्याला जेवढं शक्य असेल तेवढी मदत आमदार साहेब नक्कीच त्या ठिकाणी करतील अशी पण मला खात्री आहे. आजच्या या निमित्तानं दिलीप भावसांच्या सत्कार आपण या ठिकाणी करतो आहोत. भावसांबद्दल बोलायचं तर भावसा कमी बोलतात, पण जेव्हा बोलायचं तेव्हा बरोबर बोलतात आणि काम कसं करून घ्यायचं ते भावसांकडूनच शिकलं पाहिजे असं मला वाटतं. चांगल्या पद्धतीने आपले प्रश्न मांडतात, म्हणजे वैयक्तिक काहीच नसतं, शाळेचेच प्रश्न असतात किंवा कर्मचाऱ्यांचे काही प्रश्न असतात, ते ते वेळोवेळी चांगल्या पद्धतीने मांडतात आणि लोकमत या वृत्तपत्राने त्याची दखल घेऊन baglan गौरव हा पुरस्कार त्यांना दिला आहे. खऱ्या अर्थाने मी म्हणेल की बागलांचे खरोखरीच ते भूषण आहे आणि चांगलं काम त्यांच्या माध्यमातून चाललेलं आहे. याही पुढच्या काळामध्ये ते असंच कार्यरत राहतील. त्यांच्या वेशाबद्दल सांगितलं की शुभ्र कपडे असतात, सगळं चांगलं असतं आणि वारकरी आहेत, त्याच्यामुळं त्यांचं जे काम आहे ते अतिशय पवित्र आहे असंच मी म्हणेन. त्यांच्या या कामालाही मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. पुढच्या काळामध्ये सुद्धा संस्थेच्या करता ज्या ज्या गोष्टींची गरज असेल ती नक्कीच दिलीपजींच्या माध्यमातून या ठिकाणी होत राहील. तसा हा तालुका अतिशय जागरूक तालुका आहे, त्यामुळे इथले सभासदांना सांभाळणं तसं सोपं नाही, परंतु भावसा त्यांच्या माध्यमातून ते काम करताच आहेत. याही पुढच्या काळामध्ये ते त्यांनी चालू ठेवावं. आता आपलं निवडणुकीला अडीच वर्ष झाले, निम्मा काळ संपला आहे. पुढच्या निवडणुकीची तयारी आता सुरू करायला लागेल आपल्याला आत्ताच. त्यामुळं आपल्या सर्व सभासद बांधवांचे मेळावेसुद्धा आपल्याला भविष्यामध्ये घ्यावे लागतील. आणि आपण जे काही काम केलेलं आहे, खरं म्हणजे आपण काम भरपूर करतो पण त्याची प्रसिद्धी करण्यासाठी आपण कमी पडतो, तर ते आपण त्या ठिकाणी करणार आहोत भविष्यामध्ये. आपण सत्तेवर आल्यानंतर जवळजवळ एकशे पस्तीस कोटी रुपयाचं कर्ज संस्थेवरती होतं. कर्ज आणि कॉन्ट्रॅक्टर लोकांचे आणि इतर लोकांचे देणे, तर आमदार साहेब आम्ही आमच्या दोन वर्षाच्या काळामध्ये जवळजवळ शंभर कोटीपेक्षा जास्त कर्ज फेड आणि हे केलेलं आहे. फक्त पंचवीस कोटी रुपयाचं कर्ज आता राहिलेलं आहे. नंतर आल्यानंतर अडीच कोटी रुपये प्रत्येक महिन्याला म्हणजे बारा चोवीस कोटी रुपये वर्षाचा पगारवाढ आपण केली. अनेक पंचेचाळीस कोटी रुपयाच्या ठेवी वाढवल्या.
अशा अनेक, आणि फी जी होती ती आमची जवळजवळ एकशे ऐंशी काही दोनशे कोटी रुपये फक्त कलेक्शन होतं, ते वर्षाला साडेतीनशे कोटीपर्यंत आपण फीचं कलेक्शन नेलेलं आहे. अशा प्रकारे सगळ्याच बाबतीमध्ये संस्था प्रगतीपथावर आहे. आम्ही आल्या आलो त्यावेळेस जवळजवळ चारशे पंच्याण्णव काहीतरी शाखा होत्या, आता शाखांची संख्या पाचशे पाचपर्यंत गेलेली आहे. प्रज्ञा सेंटरसारखं एक चांगलं सेंटर आपण सुरू केलेलं आहे. त्याचबरोबर अनेक वेगवेगळ्या राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या संस्थांबरोबर आपण करार केले आहे. जसं आज आपण बघतो की रिलायन्स फाउंडेशनबरोबर आपला जो करार झालेला आहे त्याच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचं प्रशिक्षण आज या कॉलेजमध्ये चालू आहे. त्याच धर्तीवरती एम एस एफ डी असेल, पुणे विद्यापीठ असेल, आयुका असेल, त्याचप्रमाणे आयसर असेल, या वेगवेगळ्या नंतर केम्ब्रिज युनिव्हर्सिटी असेल, अशा अनेक संस्थांबरोबर आपण सामंजस्य करार करून विद्यार्थ्यांना शिक्षकांचं प्रशिक्षण हे चालू ठेवलेलं आहे. आपल्या संस्थेचं एच आर डी सेंटर जे आहे, मानव संशोधन केंद्र, त्या माध्यमातून सुद्धा आजपर्यंत जवळजवळ चार हजार कर्मचाऱ्यांचं प्रशिक्षण आपण संपन्न केलेलं आहे. तर या पद्धतीने आपल्याला कायम या पुढच्या काळामध्ये आपल्याला एक चांगल्या क्वालिटीचं आपल्याला शिक्षण हे विद्यार्थ्यांना देणं गरजेचं आहे. कारण कॉम्पिटिशन मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेलं आहे. इंग्रजी माध्यमांच्या शाळा असतील, इतर येणारे महाविद्यालय असतील, नवीन नवीन येणाऱ्या विद्यापीठं असतील, या सगळ्यांच्या स्पर्धेला जर आपल्याला टिकून राहायचं असेल तर आपल्याला आपल्यामध्ये गुणवत्ता वाढवावी लागेल. पूर्वीच्या काळामध्ये एकदा डिग्री मिळाली, बी एड किंवा डी एड केलं आणि शिक्षकाची नोकरी मिळाली की त्याला शिक्षकाला वाटायचं की आता मला काही करायची गरज राहिलेली नाही, मी आता सर्वज्ञ आहे. पण ती ती परिस्थिती आता राहिलेली नाही. जी काही नवनवीन टेक्नॉलॉजी, नवनवीन नॉलेज हे इथं मिळतं आहे आणि ते जर तुम्हाला स्वतःला मिळालं नाही तर विद्यार्थ्यांपर्यंत ते तुम्ही देऊ शकणार नाही. त्यामुळं मी या निमित्तानं सर्व प्राध्यापकांनाही विनंती करेन की आपलंसुद्धा अकॅडमिक एक्सलन्स कसा वाढत राहील, नवीन नवीन पुढचं शिक्षण कसं घेता येईल, ऑनलाईन पद्धतीने असेल, ऑफलाईन पद्धतीने असेल, डिग्री कोर्सेस असेल किंवा सर्टिफिकेट कोर्सेस असेल, हे तुम्ही नक्कीच करू शकता आणि तुमच्या प्रोफेशनच्या दृष्टीने सुद्धा ते गरजेचं आहे. संशोधनावरती प्राध्यापकांनी जास्तीत जास्त भर देण्याची गरज आहे, कन्सल्टन्सी करण्याची गरज आहे. या सगळ्या गोष्टींचा विचार शिक्षकांनी नक्की करावा. प्रत्येक प्राध्यापकांनी लायब्ररीमध्ये कमीत कमी दोन तास तरी दिला पाहिजे. तिथं जे नवनवीन जर्नल्स येतात, जर्नल्स आपण सगळे घेतो पण ते कोणी उघडूनही बघत नाही, अशी परिस्थिती आहे. तर यू जी सीच्या नियमाप्रमाणे सुद्धा प्रत्येक प्राध्यापकांनी ठराविक वेळ हा त्या लायब्ररीमध्ये दिलाच पाहिजे, वाचन केलं पाहिजे. स्टाफ रूममध्ये बाकीचं चर्चा करण्यापेक्षा, राजकारणाची चर्चा करण्यापेक्षा अकॅडमिक डिस्कशन झालं पाहिजे. कुठलं चांगलं पुस्तक वाचलं, कुठलं नवीन संशोधन आहे, याबाबत चर्चा होणं आवश्यक आहे आणि या गोष्टी घडल्या पाहिजे असं मला वाटतं. संस्थेच्या वतीनं आम्ही जे ज्या काही इन्फ्रास्ट्रक्चर असेल किंवा इतर बाबी असतील त्या सगळ्या देण्याचा प्रयत्न हा करत असतो. आता या पुढच्या काळामध्ये आपल्या सगळ्या प्राध्यापकांचं, सर्व शिक्षकांचं, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची गर जबाबदारी आहे की जसं या महाविद्यालयाने आपला दर्जा राखलेला आहे तो दर्जा आणखीन असाच भविष्यकाळामध्ये पुढे पण राखला पाहिजे. नॅकचा आता आपल्या नुकतेच चार पाच महिन्यापूर्वी व्हिजिट झाली, परंतु आता परत पाच वर्ष पुढची व्हिजिट येईपर्यंत काहीच करायचं नाही असं जे आपली स-, समज सम हे असते, समज असते ती आता ठेवायची नाही. आपण संस्थेच्या वतीनं एक नॅक सेल तयार केलेला आहे, तिथं आता दर सहा महिन्यांनी किंवा वर्षांनी प्रत्येक महाविद्यालयामध्ये येऊन ते तपासणी करणार आहेत की तुमचं काय काम चाललेलं आहे, किती संशोधन चालू आहे. त्यामुळं तुम्हाला आता सतत पुढच्या नॅकची तयारी आजपासून सुरू करावं लागेल, तरच भविष्यामध्ये आपल्याला पुन्हा आपली जो काही दर्जा आहे तो टिकव टिकवता येणार आहे किंवा आणखीन वाढवता येणार आहे. आता फक्त ए ग्रेड मिळाले, ए प्लस मिळालं पाहिजे किंवा ए प्लस प्लस मिळालं पाहिजे. त्यामुळं एक्सलन्ससाठी कुठल्याही प्रकारचं लिमिटेशन नाही, स्काय is the limit असं मी म्हणेन. या दृष्टीने आपण सगळे काम करूया. या कर्मवीरांनी आपल्या ध्येयासाठी आपल्या कष्ट किंवा आपल्या आयुष्यातले अनेक वर्ष या संस्थेकरता वेचलेले आहेत, त्या कर्मवीरांचं स्मरण हे सतत आपल्याला करायचं आहे. एक एक रुपया गोळा करून या परिसरामध्ये, baglan परिसरामध्ये सगळ्या कर्मवीरांनी, त्यांच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी मोठमोठ धान्य गोळा केलेलं आहे. हे आपल्याला कदापि विसरता कामा नये. आज इथं मोठ्या इमारती दिसत आहेत आणि संस्थेचं बजेट आज एक हजार कोटीपर्यंत पोहोचले, परंतु हे पोहोचण्यासाठी ज्या कर्मवीरांनी खऱ्या अर्थाने कामं केलेले आहेत ते आपल्याला कधीही विसरता कामा नये. आणि त्या दृष्टीने आपली मोठी जबाबदारी आहे, नैतिक जबाबदारी आणि सामाजिक जबाबदारी आहे की या संस्थेचं नाव लौकिक हा असाच आपल्याला वाढव वाढवत ठेवावा लागेल, त्याच्यामध्ये भर घालावा लागेल. संस्था मोठ्या प्रमाणामध्ये प्रगतीपथावर काम करतायत. संस्थेच्या माध्यमातून आता उदोजी मराठा वसतिगृहाच्या आवारामध्ये तेरा मजली वसतिगृहाचं काम सुरू आहे. लोक म्हणतात की सगळा विकास तुम्ही नाशिक शहरामध्येच करतात, ग्रामीण भागात काही होत नाही, पण ते हॉस्टेल जे आहे ते ग्रामीण विद्यार्थ्यांसाठीच आहे. कारण शहरामधले जे विद्यार्थी खेड्यामध्ये खेड्यामधले जे विद्यार्थी शहरामध्ये इंजिनिअरिंग कॉलेजला येत असतील किंवा पॉलिटेक्निकला, फार्मसीला जे प्रवेश घेतील त्यांना तिथं राहण्याची सोय नाही. त्या दृष्टीने ते हॉस्टेल आपण बांधतोय. त्या हॉस्टेलमध्ये शहरातले मुलं राहणार नाही, इथं ग्रामीण भागातलेच मुलं राहणार आहेत. त्यामुळं तो जो काही उपक्रम आहे तो ग्रामीण भागातल्याच लोकांसाठी हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. मुलींच्या वसतिगृहाचं सुद्धा दोन मजल्याचं इमारतीचं काम हे आता सुरू आहे. अशा प्रकारे अनेक कामं आपण सुरू केलेले आहे. इथं तालुक्यामध्ये सुद्धा बांधकामं सुरू केलेले आहे. आता नवीनच आपल्याला शेमळी परिसरामध्ये इंग्रजी माध्यमाचं जे होरायझन अकॅडमी आहे त्याचे त्या इमारतीचं सुद्धा कामकाज इथं सुरू करायचं आहे. आणि ज्या ज्या आपल्या इथल्या अडचणी असतील, ज्या ज्या गरजा असतील त्या सगळ्या गरजा आपण प्राधान्याने पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. baglan तालुका हा नेहमीच माझ्या आणि माझ्या वडिलांच्या पाठीशी कायम उभा आहे आणि ते ऋण माझ्या लक्षात आहे. मी आत्तापर्यंत अनेक वर्षांपासून या परिसरातल्या सगळ्या ज्येष्ठ श्रेष्ठ लोकांकडे, सभासदांकडे आलेलो आहे, गेलेलो आहे आणि या परिसरातील जास्तीत जास्त लोकांना संस्थेने नोकरी पण दिलेली आहे त्या काळामध्ये. आणि त्याच्यामुळं इथं जो काही प्रगती दिसते आहे ती त्याच्यामुळं झालेली आहे. कारण एक माणूस एकदा शिकला, त्याला नोकरी मिळाली की तो त्याच्या पुढच्या कुटुंबातल्या इतर सदस्यांचं सुद्धा उन्नती करू शकतो. त्या दृष्टीने या परिसरामधील लोकांचा फार मोठा विकास झालेला आहे. तर या संस्थेचं जे काम आहे ते आपल्याला असंच चांगल्या पद्धतीने आपल्या सगळ्यांच्या सभासदांच्या सहकार्याने पुढे चालू ठेवायचं आहे, एवढंच मी या निमित्तानं सांगेन. पुन्हा एकदा सर्व पत्रकार बांधवांना सुद्धा त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो. आमदार साहेबांनाही शुभेच्छा देतो. खरं म्हणजे आमदार साहेबांना मंत्रिपद मिळेल असं आम्हाला वाटलं होतं, पण काय झालं नाही. पण पुढे भविष्यामध्ये ते त्यांना मिळो अशी अपेक्षा व्यक्त करतो. दिलीप भावसांना सुद्धा त्यांच्या पुढील वाटचालीस मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि माझे मनोगत थांबवतो.